सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 12 ऑक्टोबर या दिवसाचे दिनविशेष, या दिवशी जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती आणि या दिवशी मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 12 ऑक्टोबर या दिवशी कोलंबस डे, तसेच बहामासमधील डिस्कवरी डे आणि कोस्टारिकामध्ये संस्कृतीचा दिवस साजरा केला जातो. तर व्हेनेझुएलामध्ये स्वदेशी प्रतिकार दिन म्हणून साजरा केला जातो. आता आपण 12 ऑक्टोबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 1492 क्रिस्तोफर कोलंबस वेस्ट इंडिजमधील बहामाज येथे पोहोचला. आपण भारतात पोहोचलो आहोत असा त्यांचा समज झाला. 1823 स्कॉटलंडमध्ये चार्ल्स मॅकिंटॉश यांनी पहिला रेनकोट विकला. 1847 वर्नर ऑन सिमेन्स यांनी सिमेन्स व हल्केसे सिमेन्स AG कंपनीची सुरुवात केली. 1850 अमेरिकेतील पहिले महिला वैद्यकीय महाविद्यालय सुरू. 1871 भारतात ब्रिटिश सरकारने क्रिमिनल ट्राईब्ज ॲक्ट या कायद्याद्वारे 161 जाती व जमातींना गुन्हेगारी जमाती ठरवले. 1901 अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष थिओडोर रुझवेल्ट यांनी कार्यकारी हवेलीला अधिकृतपणे व्हाईट हाऊस हे नाव दिले. 1960 संयुक्त राष्ट्रासमोर भाषण करताना सोव्हिएत संघाचे राष्ट्राध्यक्ष निकिता ख्रुश्चेव्ह यांनी आपला मुद्दा ठसवण्यासाठी टेबलावर जोडा आपटला. 1968 मेक्सिकोतील मेक्सिको सिटी येथे 19व्या ऑलिम्पिक स्पर्धांना सुरुवात. 1983 लॉकहीड कॉर्पोरेशनकडून 20 लाख अमेरिकन डॉलरची लाच घेतल्याबद्दल जपानचे पंतप्रधान तनाका काकुए यांना 4 वर्षाचा कारावास. 1988 जाफना विद्यापीठात LTTEच्या नेत्याला पकडण्यासाठी गेलेल्या भारतीय शांती सेनेच्या पथकावर गनिमी काव्याने हल्ला, भारतीय पथकाचे अतोनात नुकसान. 1998 33व्या बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये कोल्हापूरच्या पल्लवी शहा तिची लढत जिंकून इंटरनॅशनल वुमन मास्टर हा किताब मिळवला. 2000 भारतीय वनस्पती जनुकशास्त्रज्ञ डॉक्टर सुरिंदर के वसल आणि मेक्सिकोच्या वनस्पती जनुकशास्त्रज्ञ डॉक्टर इव्हॅन्जेलिना व्हिलेगास यांना प्रोटीनयुक्त मनुक्याची जात विकसित केल्याबद्दल सहस्रक जागतिक अन्न पुरस्कार जाहीर. 2001 संयुक्त राष्ट्रसंघ आणि राष्ट्रसंघाचे सरचिटणीस कोफी अन्नान यांना शांततेसाठी नोबेल पारितोषिक जाहीर. 2002 दहशतवाद्यांनी इंडोनेशियातील बालीमध्ये दोन बारमध्ये घडवून आणलेल्या बॉम्बस्फोटात 202 जण ठार तर 300 जण जखमी. 1993 भारतीय मानवाधिकार आयोगाची स्थापना. 2019 एल्युड किपचोगे हे व्हेनिएला येथे 1 तास 59 मिनिटे व 40 सेकंद या वेळेसह 2 तासापेक्षा कमी वेळेत मॅरेथॉन धावणारे पहिले व्यक्ती बनले. 2017 युनेस्को अमेरिकेने बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. 2012 युरोपियन युनियन 2012चा नोबेल शांतता पुरस्कार जिंकला. 2005 शेनझोऊ 6 दुसरे चिनी मानवी अंतराळ प्रक्षेपित झाले. 1994 मॅगेलन अंतराळ शुक्राच्या वातावरणात जळून खाक झाले. 1994 ड्रीमवर्क्स पिक्चर सुरुवात. 1979 टायफून टीप हे आत्तापर्यंतचे सर्वात मोठे आणि सर्वात तीव्र कटिबंधीय चक्रीवादळ बनले. 1971 पर्शियन साम्राज्य 2500 वर्षांचा उत्सव सुरू झाला. 1968 इक्वेटोरियल गिनी स्पेनपासून स्वतंत्र झाले. 1964 वोस्खोड 1 सोव्हिएत युनियनने अंतराळवीरांची तुकडी घेऊन जाणारे पहिले अंतराळयान प्रक्षेपित आणि प्रेशर सूटशिवाय पहिले उड्डाण केले. 1960 इंजिओ असानुमा जपान समाजवादी पक्षाचे नेते यांची थेट दूरचित्रवाणी प्रवासादरम्यान हत्या करण्यात आली. 1945 दुसरे महायुद्ध, डेस्मंड टॉस हे US medal of honour प्राप्त करणारे, ज्यांच्यावर आक्षेप घेण्यात आला असून प्रामाणिक ठरणारे पहिले सैनिक बनले. 1944 दुसरे महायुद्ध, अथेन्सच्या धुरीचा ताबा मिळवला. 1928 लोखंडी फुफ्फुसाचे श्वसनयंत्र, बोस्टन चिल्ड्रन हॉस्पिटलमध्ये प्रथमच लोखंडी फुफ्फुसाचे श्वसनयंत्र वापरण्यात आले. 1917 पहिले महायुद्ध, पासचेंडेलची पहिली लढाई, न्यूझीलंडच्या इतिहासातील एका दिवसातील सर्वात मोठी जीवितहानी झाली. 1810 ऑक्टोबरफेस्ट, म्युनिकच्या नागरिकांनी बव्हेरियाचा क्राऊन प्रिन्स लुईस आणि सॅक्स हिल्बर्ग हौसेनची राजकुमारी थेरेसी यांच्या लग्नाच्या उत्सवात पहिल्यांदा आयोजित केला. 1799 जीन जिनेव्ह्यू लॅब्रोस या पॅराशूटसह फुग्यावरून उडी मारणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या. आता आपण 12 ऑक्टोबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1860 गॅरेस्कोस्पान्सचे निर्माते एल्मर अँब्रोस स्पिरी यांचा जन्म. 1868 ऑडी मोटार कंपनीचे संस्थापक ऑगस्ट हॉस यांचा जन्म. 1911 क्रिकेटपटू, क्रिकेट समालोचक, उद्योगपती व समाजसेवक विजय मर्चंट यांचा जन्म. 1918 उद्योगपती व क्रिकेट प्रशासक, Board of Control for Cricket in इंडियाचे अध्यक्ष मुथय्या अन्नामल तथा M. A. Chidambaram यांचा जन्म. 1921 संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे एक नेते जयंत श्रीधर तथा जयंतराव टिळक यांचा जन्म. आता आपण 12 ऑक्टोबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1967 समाजवादी नेते, विख्यात संसदपटू, लोकसभेतील प्रभावी वक्ते व व्यासंगी लेखक डॉक्टर राम मनोहर लोहिया यांचे निधन. 1996 फ्रेंच लॉन टेनिस खेळाडू आणि पोलो टी शर्टचे जनक रेने लॅकोस्ट यांचे निधन. 2011 सी प्रोग्रॅमिंग लँग्वेजचे निर्माते डेनिस रिची यांचे निधन. 2012 भारतीय न्यायाधीश व राजकारणी सुखदेव सिंग कांग यांचे निधन. 2022 भारतीय राजकारणी, तामिळनाडूचे आमदार एन. कोवेथनन यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 12 ऑक्टोबरचे दिनविशेष पाहिले. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.